नमस्कार श्रोते हो, आधुनिक युगात जशी नवनवीन औषधे शोधली जात आहेत, त्याच वेगाने अनेक प्रकारचे आजारही वाढत आहेत. महिलांनाही अनेक प्रकारचे आजार होतात. औषधे घेत असताना त्यांना नवीन समस्यांना सामोरे जावे लागते. यासाठी घरात ठेवलेल्या वस्तूंचा वापर करून रोगांपासून मुक्ती मिळू शकते. स्त्रिया बहुतेकदा स्वयंपाकघरातच राहतात आणि या गोष्टींचा वापर करून त्या रोगांपासून मुक्त होऊ शकतात किंवा त्यातून आराम मिळवू शकतात. ज्या महिलांना कोणताही आजार नाही, अशा महिला या सर्वांचा वापर करून आजारांपासून दूर राहू शकतात. आज आपण स्वयंपाकघरातील काही मसाले आणि खाद्यपदार्थांच्या माध्यमातून आजारांपासून मुक्ती मिळवण्याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. महिलांचे सामान्य आजार आणि त्यांचे उपचार. 1. हिमोग्लोबिनची कमतरता. ज्या महिलांमध्ये हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी दररोज देसी गूळ खावा, ज्यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. 2. पाठदुखी. ज्या महिलांना सांधेदुखी आणि पाठदुखीचा त्रास होतो त्यांनी आले किंवा सुंठ पावडर अधिक गूळ मिसळून खाल्ल्याने वेदना कमी होतात. 3. आम्लपित्त. आम्लपित्त झाल्यास 1 चमचा जिरे चावून खावे. काही वेळाने कोमट पाणी प्या. 4. चांगल्या झोपेसाठी. जर तुम्हाला झोपेची समस्या असेल तर रोज अक्रोड खा. शुगर कँडीसोबत अक्रोड देखील खाऊ शकता, तुम्हाला चांगली झोप लागेल. 5. चक्कर येणे. चक्कर येत असल्यास दररोज 6 ग्रॅम हरभऱ्याची चटणी खावी. पोटदुखी आणि डोकेदुखीपासूनही आराम मिळतो. 6. मधुमेह. रोज अक्रोड खाल्ल्याने महिलांमध्ये मधुमेह होण्याची शक्यता खूप कमी होते. 7. चेहऱ्यावरील चट्टे. चेहऱ्यावर ठिपके असतील तर ते काढण्यासाठी कामर अर्जुन वापरावे. ते बारीक करून मधासोबत लावल्याने फायदा होतो. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने कोणतेही आजार असो किंवा संकट असो, नक्कीच दूर होतील. 8. दातदुखी. दातदुखी झाल्यास मोहरीच्या तेलात थोडेसे खडे मीठ किंवा गोड सोडा मिसळून रोज दातांना चोळा. दात दुखण्यापासून आराम मिळेल. 9. अशक्तपणा. ज्यांना अशक्तपणाचा त्रास आहे त्यांनी 6 चमचे लहान बडीशेप अधिक देसी लाल गुलाबाची पाने मिसळून उकळवावी. त्यानंतर ते पाणी दिवसातून 3 वेळा प्यावे. 10. एपिलेप्सी आणि उन्माद या आजाराने त्रस्त असलेल्या लोकांना वारंवार मूर्छा येते, त्यांना नियमितपणे खजूर खायला द्यावे. तसेच हिंग आणि कापूर एकत्र करून एका छोट्या पेटीत ठेवा. श्वास घेताना त्याला रोज त्याचा वास घ्यावा लागतो. तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. औषधे बंद करू नका. 11. बद्धकोष्ठता. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल आणि जास्त पित्त होत असेल तर तुम्ही दररोज काळी द्राक्षे खावीत किंवा त्याचा रस प्यावा.
12. गर्भाशयाची कमकुवतपणा. गर्भाशयाच्या समस्या असल्यास 1/4 चमचा सुंठ पावडर अधिक 1 चमचा देशी गूळ दररोज सकाळी आणि रात्री दिल्यास गर्भाशय मजबूत होते. 13. मूर्छा येणे. लसूण बारीक करून त्याचा वास घेतल्याने मूर्छा दूर होते. 14. सांधेदुखी. पालकाचे सेवन सांधेदुखीवर फायदेशीर ठरते. 15. उच्च रक्तदाब. उच्च रक्तदाब असल्यास लसूण अवश्य सेवन केले पाहिजे, ते खूप फायदेशीर आहे. 16. थायरॉइड. 2 ग्लास पाण्यात 2 चमचे अंबाडीच्या बिया टाका, ते अर्धे होईपर्यंत उकळा आणि थंड झाल्यावर प्या. ते सकाळी रिकाम्या पोटी घ्या. दोन्ही प्रकारच्या थायरॉइडमध्ये उपयुक्त आहे. 17. लठ्ठपणा. 1/2 चमचे दालचिनी पावडर 1 ग्लास गरम दुधात मिसळून प्यायल्याने वजन कमी होते. 18. पॉलियुरिया. ज्या महिलांना जास्त लघवी होत असेल किंवा पॉलियुरियाची समस्या असेल त्यांनी 1 ग्लास दुधात 2 ते 3 खजूर उकळवाव्यात. त्यानंतर बिया काढून खारीक खा आणि त्यावर दूध प्या. हे रोज प्या. 19. सर्दी खोकला. सर्दी झाल्यास तुळशीच्या पानांचा रस अधिक आल्याचा रस अधिक मध घेतल्याने सर्दी बरी होते. 20. पोटदुखी. पोटदुखी झाल्यास सेलरी अधिक मीठ मिसळून खा, आराम मिळेल. 21. पाठदुखी. सुंठ पावडर गरम पाण्यासोबत घेतल्याने पाठदुखीपासून आराम मिळतो. मासिक पाळीच्या समस्यांवर घरगुती उपाय. बहुतेक स्त्रियांना मासिक पाळीच्या काळात समस्या येतात. पोटदुखी, जास्त रक्तस्राव, चक्कर येणे इत्यादी. खाली काही घरगुती उपाय सांगितले आहेत जे हानिकारक नाही. 1. ज्या महिलांना मासिक पाळीत जास्त रक्तस्राव होतो आणि अशक्त असतात त्यांनी रोज सकाळी अक्रोड खाऊ घालावे, त्यामुळे त्यांची शक्ती वाढते. अक्रोडमध्ये उच्च प्रमाणात अँटीऑक्सिडंट घटक असतात, ज्यामुळे महिलांची रोगप्रतिकार शक्ती वाढते. यामुळे महिला इतर आजारांपासूनही दूर राहतात. 2. मासिक पाळी दरम्यान पोटदुखीसाठी किंवा मासिक पाळी स्पष्ट होत नसल्यास हिंगाचे सेवन करावे. 3. मासिक पाळीत कच्चा कांदा जरूर खावा, यामुळे पोटदुखी होत नाही आणि मासिक पाळी देखील साफ होते. 4. मासिक पाळीत जास्त रक्तस्राव होत असल्यास 10 ते 20 ग्रॅम धणे पाण्यात उकळून घ्या. सर्दी झाल्यास दिवसातून 3 ते 4 वेळा प्यायल्याने फायदा होतो. 5. मासिक पाळीच्या दरम्यान चक्कर येत असल्यास किंवा इतर कोणतीही समस्या असल्यास तुळशीच्या पानांचा रस मधात मिसळून प्यायल्याने आराम मिळतो. 6. मासिक पाळीत वेदना होत असतील, मासिक पाळी नियमित येत नसेल किंवा खूप कमी येत असेल तर 10 ते 20 ग्रॅम काळे तीळ पाण्यात उकळावे, थोडेसे पाणी उरले असेल नंतर ते थंड करून प्यावे. 7. मासिक पाळी कमी किंवा अनियमित असल्यास कोरफडीचा रस प्यावा किंवा बडीशेप अधिक सेलेरी अधिक जिरे समान प्रमाणात घेऊन पाण्यात उकळून घ्यावे, थंड झाल्यावर प्यावे.
श्रोते हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.